नमस्कार मंडळी, आज आलोय आम्ही राहुरी येथे सरगम मॉलमध्ये शॉपिंग करायला. बँकेत थोडं काम होतं पण ते काही झालंच नाही. म्हटलं चला थोडी शॉपिंग करूया. पक्ष्यांमुळे काही वेळच मिळाला नाही. आता पक्षी येऊन पाच तारखेला महिना होईल, वेळ होता थोडासा. पक्ष्यांचं खाद्य पाणी करून आलेली आहे. म्हटलं चला थोडी शॉपिंग, पोरांना खायला बिस्किटं वगैरे, भाच्यांना खायला घेतलंय भरपूर. आता बिल चालू आहे. नवीनच झालेलं आहे नगर मनमाड हायवेला सरगम मार्ट म्हणून झालेलं आहे. एक मॉल झाला आहे मोठा, खूप मोठा मॉल आहे. चार काउंटर आहेत बिल करण्यासाठी. भरपूर असा त्यांचा स्टाफ आहे आणि सगळ्या प्रकारचा किराणा तुम्हाला हवं ते इथे भेटेल. नगर मनमाड हायवे सरगम मार्ट. बघा आमचं सगळं खाऊ गल्लीच म्हणायचं, सगळं खायलाच घेतलंय.
हा, जय श्रीराम.
Nagar Manmad highway road touch Malpani Sargam mart नवीनच एक हे झाले मॉल झालेला आहे. चला आता आम्ही निघालोय घरी, खूप उशीर झालेला आहे. मग गेल्या वेळेस आपण ह्या वडेवाला म्हणून यांची मुलाखत घेतली होती. हे बघा किती गर्दी इथे. आता काय आम्हाला थांबायला वेळ नाही खरं, घरी खूप काम आहेत. पक्षी येऊन आता महिना होईल, पक्ष्यांची मर पूर्णपणे थांबलेली आहे.
बघा आपले पक्षी. बोलता बोलता आता महिना होईल बघा दोन दिवसांनी पक्षी आलेले. आणि मरसुद्धा पूर्णपणे थांबलेली आहे, एकही मर निघत नाही एवढ्यात तर. आणि खूप बारकाईने लक्ष असतं माझं फार्मवर, कंटिन्यू इथंच असते, त्याच्यामुळं खरं आपले व्हिडिओ येत नाही. मला कमेंट्स पण आहेत, ताई व्हिडिओ येत नाहीत की आम्हाला ब्लॉक केलं आहे. मग मी रिप्लाय दिला आहे, नाही दादा मला व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही.